तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
पुरेसा पाऊस पडून देखील कल्याण पश्चिमेतील काही प्रभागात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. केडीएमसी प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी केडीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्धनग्न होत ठिय्या मांडत आंदोलन केलं आहे. खडकपाडा परिसरात असलेला पाण्याचा वॉल्व खाली दबला गेल्याने ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, शिवाजीनगर आदी भागात पाणी पुरवठा होत नाही. याबाबत पाणी पुरवठा विभागाला तसेच केडीएमसी आयुक्तांना वारंवार सांगून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने आज हे आंदोलन केलं असल्याचे मोहन उगले यांनी सांगितलं.
सन्माननीय आयुक्त महोदय यांना वारंवार मी मेसेज टाकतो की कल्याण पश्चिममध्ये माझ्या चारही प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे. त्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं मी आणि संबंधित जे अधिकारी जे हे घडून आणतात त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आणि सांगितलं की हे जे जाणून बुजून चाललेला प्रश्न आहे पाण्याचा, हा लवकरात लवकर निकाली काढा. आज यांच्या खात्याअंतर्गत जी भांडणं होती ती भांडणांना मुख्य कारण आज खडकपाडा चौकामध्ये असलेलं चारशेचा वाल ह्या लोकांनी वालमध्ये सेटिंग करून वाल जमिनीमध्ये दाबून टाकला आणि यांच्या अंतर्गत धुसफूस चालू होती. मी संबंधित अधिकारी जे घोडे आहेत यांना वारंवार तक्रार केली, वारंवार मोर्चे आणले, परंतु प्रशासन काही स्वतःची चूक मानायला तयार नाही. आज ते प्रत्यक्षतः उघडकीस आलं आणि तशा प्रकारचं मी निवेदन श्री घोडे यांना केलं की बाबा हे असं आहे. ते बोलले असं काय करू नका, मी ह्या प्रश्नावर तोडगा काढतो. गेले दीड वर्षापासून मी या ठिकाणी बसतो, वेगवेगळे आंदोलन करतो, परंतु जर का असं प्रशासकीय राजवटीमध्ये राजकीय लोकांना अशी वागणूक मिळत असेल तर हे दुर्दैव आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.